आता हे आज जे मीटिंग बोलवण्यात आली होती ते ए I am I am पक्षाचे जे एक्झिक्युटिव्ह कमिटी आहे अ, त्यांनी हे निर्णय घेतला होता की पूर्ण महाराष्ट्राचा एक आढावा बैठक आपण या शहरामध्ये घेऊ. मुंबई वगळता सर्व जिल्ह्यांचे जे पदाधिकारी आहेत त्यांना सगळ्यांना बोलवण्यात आलं होतं आणि आम्ही पहिलेही घोषणा केलेली आहे की आम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद अ, हे सगळं निवडणूक आम्ही लढणार अ, आहे. तर सगळं जिल्ह्याचा रिव्ह्यू करून एक प्राथमिक जानकारी त्यांच्याकडून जे घ्यायची होती आणि जे पदाधिकारी आहे त्यांचा स्वतःचा परफॉर्मन्स कसा अ, आहे ते बघण्यासाठी अ, हे मीटिंग बोलवण्यात आली होती. आमचे पार्टीचे जे जनरल सेक्रेटरी आहे महाराष्ट्राचे समीर साजिद बिल्डर्स आहे आणि एक्झिक्युटिव्ह कमिटीचे सगळं प्रमुख पदाधिकारी या मीटिंगमध्ये होते आणि त्यांनी एक रिव्ह्यू घेतलेला आहे आणि ते आता पार्टीला एक आपली रिपोर्ट सबमिट करणार आहे. त्या आधारावर आम्ही निर्णय घेऊ की कुठे किती सीट्स लढायचं अ, आहे. लोकल लेवलवर आम्ही हे निर्णय घेतला होता की कोणाशी आपल्याला अलायन्स करायचं आहे तर ते निर्णय घेण्याचा अधिकार आम्ही जे लोकल स्थानिक लेवलचे जे नेते आहे त्यांना ते दिलेला आहे. आणि स्पष्टपणे सांगतो की जे जे जिल्ह्यातले लोक आम्हाला सांगतील की आम्हाला येथे निवडणूक लढायची आहे, तुम्ही लढा, आम्ही तुम्हाला परवानगी देतो. निकाल नाही आला तर दुसऱ्या दिवशी, निकालाच्या दुसऱ्या दिवशी त्या सगळ्यांना घरी पाठवणार आहे. अ, तर असं नाही आहे की फक्त निवडणूक लढायची आहे म्हणून लढायची आ- आहे आम्ही. तुम्ही निकाल नाही दिलं, तुम्ही पराभव झालं, काही हरकत नाही आहे, पण समोरच्या माणसाला पन्नास हजार मतं मिळतील आणि तुम्हाला एक हजार मतं मिळतील तर त्या डिस्ट्रिक्टचे जे जबाबदार असतील, जे प्रभारी असतील, त्यांना सगळ्यांना घरी पाठवणार आहे. इतका कडक निर्णय आम्ही घेतलेला आहे, कारण मागच्या काही जिल्ह्यातला अनुभव जे होता आमचा ते बरोबर नाही होता. तर आता आम्ही जे जे निर्णय घेत आहे ते खूप विचार करून आणि ठामपणे हे निर्णय घेण्यात येत आहे.
कोणासोबत?
लेवलवर अशा कोणत्याही चर्चा अ, सुरू नाही आहे. जशा स्थानिक स्वराज्य संस्थाचे जे निवडणूक असतात, मोठ्या पक्षांची सुद्धा एका पक्षाची ताकद एका जिल्ह्यामध्ये असू शकतं तर दुसऱ्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्यांची काहीही ताकद नसते. तर आम्ही ते जे निर्णय आहे अलायन्सेसच्या बाबतीत ते स्थानिक लेवलचा आणि एक्झिक्युटिव्ह कमिटी जे आहे त्याच्या बाबतीत ते निर्णय करतील.
लोकसभेला आणि विधानसभेला एम I एमचा बऱ्यापैकी पराभव झाला. लोकसभेला एकही निवडून आला नाही. विधानसभेला जिथं तुम्हाला बऱ्यापैकी मतदान मिळायचं, पण तिथे एकच तुमचा उमेदवार निवडून आलेला आहे. असं निराशाजनक वातावरण आहे. तुम्ही काही शिलेदार आहात, तुम्ही सुद्धा पराभूत झाला. असं निराशाजनक वातावरण असताना जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तुम्ही कसे काय निवडून येतात? इकडे ईव्हीएम वरती शंका आहे. दुसऱ्या बाजूला कुठला सहकारी पक्ष तुमच्या सोबत नाही. अशा परिस्थितीत कसं
आता तुम्ही माझा उदाहरण दिलेला आहे तर तुम्हाला सांगतो की आमचा पराभव झालेला आहे. एम I am पक्षांनी एकच एकटाच इलेक्शन लढलं होतं. कोणीही आमच्याकडे अलायन्स नाही होतं, कोणीही आम्हाला सपोर्ट केलेलं नाही होतं. मग इम्तियाज जलील सारखा एक उमेदवार जेव्हा या शहरामध्ये उभे राहतो, त्याच्या विरोधात कोण असतं? तर तीन जे सत्ताधारी पक्षांचा एक अलायन्स, फॉर्मिडेबल अलायन्स, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना, अजितदादा साहेबांची एन सी पी आणि भारतीय जनता पार्टी हे एकत्र होते. सगळं पोलीस, प्रशासन, पैसा हे सगळं त्यांच्याकडे होतं आणि आम्ही एकटं लढलं. एकटं लढून सुद्धा आमचा पराभवाचा जे अंतर होता किती होता? दोन हजार मतांचा कमी होता उसमें. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही मला सांगत असेल की आमचा पराभव झालेला आहे, हे आमचा पराभव नाही आहे. लोक आजही आमच्या सोबत उभे आहे. आणि प्रामाणिकपणे सांगायचं असेल तर मी वारंवार जे बोललेलं आहे की आज जे सत्ताधारी पक्ष जे पैशाचा जे वापर करत आहे आणि सगळीकडे उघडकीस झालेला आहे की ते कशा प्रकारचे पैशाचा वापर करून गोरगरीब वस्त्यामध्ये जाऊन विकत घेणारा जे हे आहे वोट, ते कशा प्रकारे त्याचा वापर करत आहे सगळ्यांना माहीत आहे. त्याचा अर्थ हे होत नाही आहे की एम I am पराभव झालेला आहे. आम्हाला अनेक ठिकाणावर खूप चांगले चांगले मतं मिळालेले आहे. पहिल्यांदा आम्ही हे आम्ही पाच वर्षापूर्वी किंवा दहा वर्षापूर्वी जेव्हा एम I am होती, आमच्या विचारात नाही होतं की आम्ही कधी जिल्हा परिषदच्या निवडणूक लढू, आम्ही पंचायत समितीचा इलेक्शन लढू, नगर परिषदसाठी आम्ही नगर अध्यक्षाचा इलेक्शन लढू करके. पण मागच्या अनेक वर्षामध्ये ज्या कार्यकर्ते आमच्याशी जोडलेले आहे, जे लोक जोडलेले आहे आणि जे महाराष्ट्रामध्ये सध्याची जे परिस्थिती आहे, कमी कमी लोकांना इतका विश्वास आहे की एम I am पक्ष जिंकल्यानंतर, त्यांचा उमेदवार जिंकल्यानंतर ते भारतीय जनता पार्टीच्या मांडीवर जाऊन बसणार नाही आहे की तो दुसऱ्या पक्षामध्ये जाणार नाही आहे. ते आमच्याकडे जे आहे ते आहे. म्हणून जे आज तुम्ही मत देतो एकाला आणि ते जिंकून येतो आणि दुसऱ्या पक्षामध्ये खोके घेऊन जाऊन बसतं, तर तुम्ही लाखो मतदानांशी हे विश्वासघात करता. तर एक असं नाही आहे की आम्ही हे दावा करणार आहे की महाराष्ट्रामध्ये आता एम I एमची लाटच येणार आहे करके, पण आमची काय ताकद आहे हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला ग्रामीण एरियामध्ये पण तुम्हाला दिसणार आहे.
तर यामध्ये दुसरं असं आहे, एक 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 मिनिट,
नाही सर, शहरामध्ये तुमची ताकद आहे, पण ग्रामीण एरियामध्ये एम I am नाही ना.
आपल्याला हेच वाटत होतं ना, ह मलाही हे वाटत होतं दहा वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी मलाही वाटत होतं की एम I एमच्या ग्रामीण एरियामध्ये काही ताकद नाही आहे. म्हणून मी बोलताना शेवटच्या जे ओळी मी बोललो ते काय बोललो की निवडणुकीच्या नंतर तुम्हाला कळेल की ग्रामीण एरियामध्ये ही एम I am कितपर्यंत पसरलेला आहे, पोचलेला आहे करके. निवडणूक होऊ द्या, त्यांचं तुम्हाला तुमचं उत्तर मिळेल.
हो, आणि यामध्ये दुसऱ्या भानगड अशी आहे.